निवडणुकाची आचारसंहिता लागण्या दिवशी माझ्या प्रभागामध्ये 4 रस्त्यांचे उद्घाटन झाले, पण प्रत्यक्षात त्या रस्त्याला कार्यारंभ आदेशात 3-4 महिन्यापूर्वीच मिळाला होता. म्हणजे आलेला निधी ह्या राजकारण निवडणुकीच्या तोंडावरती निवडणुकीच्या मताच्या राजकारणासाठी त्या रस्त्याची कामं उद्घाटन केली नव्हती. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. विकास कामं ही राजकारणाच्या पलीकडे असली पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे. मी निवडणुकीपुरतं लोकांकडे संपर्कात असणारा कार्यकर्ता नाही किंवा निवडणुकीतून फक्त प्रतिष्ठा निवडून येऊन प्रतिष्ठा मिळवण्यासाठी काम करणारा कार्यकर्ता नाही, तर लोकांच्या रोजच्या प्रश्नांची लोकांच्या सोबत कंटिन्यू काम करत असल्यामुळं लोकांना माझ्याकडून कोणतीही मटण दारू कसलीही अपेक्षा नाही. फक्त तुम्ही प्रामाणिक वेळ देऊन काम करा. आजपर्यंत तुम्ही रस्त्यावर संघर्ष करत होता तो आता सभागृहाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना आपल्याला रचनात्मक धोरणात्मक न्याय देता येईल ही भूमिका जनतेने घेतलेली आहे आणि त्या जनतेच्या आग्रहाखातर लोकवर्गणीतून ही निवडणूक मी लढवत आहे.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. वज्रधारीच्या माझं विजन या खास कार्यक्रमात जत शहरात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि रासपच्या महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रम ढोणे आज आपल्याशी माझं विजन या कार्यक्रमात गप्पा मारणार आहेत. विक्रम दादा, माझं विजन या कार्यक्रमात तुमचं स्वागत. नमस्कार.
नमस्कार, नमस्ते.
वज्रधारीच्या माध्यमातून तुमचं विजन काय आहे आणि तुम्ही उमेदवारी का करताय हे आपण जतच्या नागरिकांना वज्रधारीच्या माध्यमातून सांगणार आहोत. तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे, तुम्ही विधानसभेला पण उभे होता, त्यावेळेस तुम्हाला विधानसभेची निवडणूक लढवली, आता परत तुम्ही जत नगरपालिकेची निवडणूक लढवताय, ह्याच्या मागची भूमिका काय?
वास्तविकता सर्वसामान्यांचा आवाज म्हणून, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून मी या तालुक्यामध्ये काम करतो. हे काम करत असताना ज्या वेळेला जनतेतना लोकांनी मला आग्रह केला होता की विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी, त्यामुळे तीही विधानसभा निवडणूक लढवली. त्यावेळेला तालुक्यातल्या प्रश्नाच्या अनुषंगानं केलेली कामं असतील त्या अनुषंगानं केलेल्या कामाच्या जोरावरती आपण जत तालुक्यातील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, प्रश्नांची चर्चा घडवून आणण्याच्या दृष्टीने आपण त्या निवडणुकीला सामोरं गेलो होतो. पण अर्थकारणात आपण या राजकीय सध्याचं जे राजकारण आहे ते अर्थकारणावरती अवलंबून असल्यामुळं आणि राजकारणातला अर्थकारणाचा महत्त्वाचा टप्पा असल्यामुळं ह्या गोष्टीला आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागलं. पण ज्या वेळेला जत शहर नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर या शहरातील प्रमुख मंडळी, त्यामध्ये मग डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, व्यापारी असतील, युवा वर्ग असेल, माझे साथीदार असतील, प्रभागातील नागरिक असतील, या सर्व शेतकरी बांधव असतील, ह्या सर्वांनी आग्रह केला, विक्रम ढोणे तुम्ही या नगरपालिकेच्या सभागृहात पाहिजेत, तुम्ही सामान्यांचा प्रतिनिधी पाहिजेत, म्हणून या जनतेनं आग्रह केलेला आहे. म्हणून या प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातर, या शहरातील लोकांच्या आग्रहाखातर मी या निवडणुकीला सामोरं जातोय. माझं विजन म्हणाल तर मी सातत्यपूर्ण जनतेला वाहून घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. मला कुठल्याही पदापेक्षा आपण आपलं काम करत राहणं ही माझी भूमिका आहे. पण अनेक मंडळींचं म्हणणं असं आलं, रस्त्यावरचा संघर्ष किती दिवस करणार. दुसरी गोष्ट, तुम्ही प्रामाणिकपणे भूमिका मांडता, त्याला कुठेतरी बळ मिळण्यासाठी सत्तेची गरज आहे. त्यामुळे या नगरपालिकेच्या सभागृहात तुम्ही गेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या इच्छेसाठी नाही, तुमच्या प्रतिष्ठेसाठी नाही, तर या शहरातल्या सामान्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही या शहरात गेलं पाहिजे. ही ज्या वेळेला नागरिकांची भावना आली, ज्या वेळेला नागरिकांनी लोकवर्गणी देऊन मला उभं केलं, त्यावेळेला नागरिकांच्या प्रेमाकरता, त्यांच्या आग्रहाकरता आणि त्यांनी दाखवलेल्या विश्वासासाठी मला जत नगरपालिका निवडणुकीला सामोरं जावं लागलं. त्यामुळं मी जत नगरपालिकेच्या निवडणुकीला प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीला सामोरे जात आहे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीने नागरिकांचा जसा आग्रह होता, त्याच पद्धतीनं आमचे नेते बहुजन हृदय सम्राट महादेवरावजी जानकर साहेब यांनी सुद्धा महाविकास आघाडीवर जायचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी याच तालुक्याचं नेतृत्व करणारे महाविकास आघाडीचे माननीय विक्रमदादा सावंत यांच्याकडं आग्रह केला, आम्ही तुमच्यासोबत येत आहे, तर आमच्या चळवळीतील सहकारी कार्यकर्त्याला तुम्ही संधी दिली पाहिजे. आणि जानकर साहेबांनी विश्वास दाखवला, विक्रमदादांनी जानकर साहेबांच्या विश्वासाला शब्दाला किंमत देऊन मला माझ्यावरती विश्वास दाखवला. म्हणजे नेत्यांचा विश्वास, जनतेचा विश्वास, सहकार्या सोबतींचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी या निवडणुकीला मी सामोरे जात आहे.
आज तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, रासप या महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करताय किंवा उमेदवारी करताय. मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा, मगाशी तुम्ही अर्थकारणाचा विषय काढला. आत्ता निवडणूक लढवायचं म्हटलं की अर्थकारण फार महत्त्वाचं आहे. लोकांना मटण, दारू, पैसा या सगळ्याची सवय लागलेली आहे. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीत तुम्ही कसं आर्थिक ताळमेळ कसा लावताय?
माझी निवडणूक ही जनतेचीच निवडणूक आहे. मी या जनतेला आव्हान केलं होतं, मी या निवडणुकीला सामोरे जातोय आणि आपण एक रुपयाही तुमचा माझ्यासाठी मोलाचा असणार आहे या निवडणुकीचं अर्थकारण करण्यासाठी. म्हणजे किमान झेंडे, पॉम्पलेट, पत्रक या सगळ्या गोष्टीसाठी राहणार. तर सांगायला आनंदाची बाब आहे की मला 1 रुपयापासून 10 रुपये असेल, 1000 रुपये असेल, 500 रुपये असेल, 25,000पर्यंत लोकांनी मला माझ्या निवडणुकीला मदत केलेली आहे. आणि ही निवडणूकच लोकांनी हातात घेतल्यामुळं या लोकांना माझा रोजचा या लोकांशी संपर्क आहे. मी निवडणुकीपुरतं लोकांकडे संपर्कात असणारा कार्यकर्ता नाही किंवा निवडणुकीतून फक्त प्रतिष्ठा निवडून येऊन प्रतिष्ठा मिळवण्यासाठी काम करणारा कार्यकर्ता नाही, तर लोकांच्या रोजच्या प्रश्नांची लोकांच्या सोबत कंटिन्यू काम करत असल्यामुळं लोकांना माझ्याकडून कोणतीही मटण, दारू कसलीही अपेक्षा नाही. फक्त तुम्ही प्रामाणिक वेळ देऊन काम करा. आजपर्यंत तुम्ही रस्त्यावर संघर्ष करत होता, तो आता सभागृहाच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना आपल्याला रचनात्मक, धोरणात्मक न्याय देता येईल ही भूमिका जनतेने घेतलेली आहे आणि त्या जनतेच्या आग्रहाखातर लोकवर्गणीतून ही निवडणूक मी लढवत आहे.
निवडणुकीतलं दारूचं, पैशाचं आणि मटण किंवा माळकरी पण अनेक माळकरी म्हणतात की आम्ही मटण खात नाही, आम्हाला श्रीखंड किंवा बासुंदी द्या. म्हणजे जिथं माळकरी म्हणजे शरीरावर तुळशीपत्र ठेवणार, त्या माळेमागचा तो सिद्धांत आहे किंवा ती भूमिका आहे, ती भावना आहे. असं असताना माळकऱ्यांना पण मतदानासाठी बासुंदी लागते, श्रीखंड लागते. हे एकूण प्रकाराला तुम्ही काय, म्हणजे तुम्ही चळवळीतले व्यक्ती आहात, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहात, ह्या सगळ्याकडे कसं बघता किंवा याबाबत काय सांगाल?
मी त्या बाबतीत एक नशीबवान आहे. माझा मतदारसंघ येतोय तो जत शहरातला निमा शहरी भाग येतो आणि निमा ग्रामीण भाग येतो. आणि ग्रामीण भागातल्या नागरिकांचं तर असं म्हणणं आहे की बाबा तू आमच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता, तुझा आम्हाला काही नको, म्हणजे तुझा आम्हाला चहा सुद्धा नको, अशी भावना घेऊन माझ्यासोबत लोक आहेत. आमच्याकडे तू पत्रक द्यायला सुद्धा येऊ नको, आम्ही तुझा प्रचार प्रसार करू, ही भावना नागरिकांची आहे, मतदारांची आहे. त्यामुळे मला असा कोणता अनुभव आला नाही मला काहीतरी द्या. ही तुम्ही जसं म्हणता की काही माळकरी लोक मागतात, काही मटणाचं दारूचंही चालू आहे, तर ही नागरिकांची गरज नाही आहे. पण हे राजकीय पक्ष, राजकीय उमेदवार जे 5 वर्ष जनतेशी नाळ जोडत नाहीत, पण आपण कुठल्या तरी वाम मार्गाने मिळवलेला पैसाची मजबूर पैशाच्या जोरावरती नागरिकांना आमिष दाखवून ते ज्या चिकन, दारू, मटण, पार्ट्या यातून विकत घेण्याचा प्रयत्न करतात आणि हे 8-10 दिवस विकत घ्यायच्यानंतर 5 वर्ष त्यांच्या त्या सत्तेच्या जोरावर, त्या मिळालेल्या सत्तेच्या जोरावरती परत वाममार्गाने पैसा मिळवणं, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे काम करण्यासाठी ते लोकांना मजबूर करून हे देतात. कुठल्याही नागरिक निवडणुका नसताना नागरिक मटण खाणारा खातोय, दारू पिणारा पितोय, श्रीखंड खाणारा खातोय, कुठलाही नागरिक आम्हाला द्या म्हणून जात नाही, पण मतदार कुठला द्या म्हणून मागत नाही, पण हे मतदारांना स्वतःहून देतात आणि आपण मिळवलेल्या 2 नंबर पैशातून मिळवलेला पैसा नागरिकांना लालच दाखवून, नागरिकांना मिंद करून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात. त्या मताच्या जोरावर त्या मिळालेल्या पदानंतर पुन्हा सत्ता मिळवणे आणि त्या सत्यातून पैसा मिळवणे आणि पैशातून परत मतं विकत घेणं, हे जे कालचक्र चालू आहे त्याला छेद देण्यासाठीच ही निवडणूक आहे माझ्या दृष्टीनं. आणि माझ्या मतदारसंघातल्या जनतेनं तर मला त्यांच्या खिशातला रुपया घालून माझ्यासाठी ते उभा राहिलेले आहेत.
हे तुम्ही जे सांगताय ते अत्यंत कौतुकास्पद आहे. पण विरोधी आज तुमच्या जत शहरात भाजप स्वतंत्रपणे अजित पवारांचा गट आहे आणि तुमची आघाडी आहे, हे जवळजवळ जवळपास 3 ते 4 पॅनल इथं आहेत आणि ताकदीनं सगळे लढत आहे. विरोधक जे विद्यमान आमदार आहेत भाजपचे गोपीचंद पडळकर, ते आणि ते मोठ्या प्रमाणात निधी आणला जातोय किंवा कोट्यवधीचे आकडे सांगितले जात आहेत. असं असताना तुम्हाला का निवडून द्यावं किंवा तुमच्या आघाडीला लोकांनी का निवडून द्यावं?
त्यांनी निधी आणला आणला नाही याबद्दल त्या वादात मला जायचं नाही, पण मला सांगावं तुम्हाला आनंद वाटेल, ते निधी जरी आणत असेल तर या तालुक्यासाठी, शहरासाठी आनंदाची बाब आहे. पण तो आलेला निधी वेळेत खर्च करणे, ते होणारे कामं दर्जेदार गुणात्मक होणे यासाठी प्रशासनाची अचूक माहिती असणारा, प्रशासकीय कामकाजाचा अभ्यास असलेला एक कार्यकर्ता म्हणून मला आनंद वाटेल. ह्याचंच उदाहरण देतो. निवडणुकाची आचारसंहिता लागण्या दिवशी माझ्या प्रभागामध्ये 4 रस्त्यांचे उद्घाटन झाले, पण प्रत्यक्षात त्या रस्त्याला कार्यारंभ आदेशात 3-4 महिन्यापूर्वीच मिळाला होता. म्हणजे आलेला निधी ह्या राजकारण निवडणुकीच्या तोंडावरती निवडणुकीच्या मताच्या राजकारणासाठी त्या रस्त्याची कामं उद्घाटन केली नव्हती. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. विकास कामं ही राजकारणाच्या पलीकडे असली पाहिजे या मताचा मी कार्यकर्ता आहे. राजकारण हे फक्त निवडणुकीत पुरतं असलं पाहिजे, इतर वेळेला आपल्याला शहराचा, तालुक्याचा विकास रचनात्मक, धोरणात्मक दूरदृष्टीने झाला पाहिजे या मानणारा मी कार्यकर्ता आहे. पण आज तुम्ही म्हणल्यासारखं इतर पॅनल इतर सगळं सक्षमपणे चालू आहे, पण आमच्या पॅनलकडे बघितलं तर आमचे नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते पूर्ण वेळ शहराला उपलब्ध असणारे उमेदवार आहेत. त्यांना या शहराच्या प्रश्नांची खडानखडा माहिती आहे आणि ते प्रश्न सोडवण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे. त्यांच्या नगराध्यक्षांबरोबरच या शहरातील 11 प्रभागात एकूण 23 उमेदवार आहेत. ते 23 उमेदवार हे जनसामान्यातले आहेत, त्यांना रोजच्या जनतेशी संपर्क असलेले आहेत. हे फक्त निवडणुकीपुरतं जनतेत आलेले नाहीत किंवा काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी जनतेत आले नाही, हे रोजच जनतेच्या प्रश्नाशी बांधील असलेली.
तुम्हाला असं म्हणायचं की विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत ते निव्वळ निवडणुकीपुरते येत आहेत किंवा त्यांचा कसलाही जनसंपर्क नाही.
निश्चित हे जतकरांना माहीत आहे. जतकरांना हा उघड बोलायला लागलेला आहे. जतकरांना माहीत आहे जतचे प्रश्न काय आहेत, कोण सोडू शकते, जतच्या प्रश्नांची किंवा जतच्या नागरिकांची आत्मीयता कुणाला आहे, बांधिलकी, सामाजिक बांधिलकी कुणाला आहे, हे जतकरांना निश्चित माहित आहे आणि तो तुम्हाला सुद्धा निकालात स्पष्ट दिसून येईल.
जे इतर उमेदवार आहेत, इतर पॅनल, त्यांना जतच्या नागरिकांची काही देणं घेणं नाही. त्यांचे व्यवसाय, उद्योग आणि आपलं घर, आपलं कुटुंब आणि माझा मी, हे एवढंच त्यांचं स्वप्न आहे. आणि आमचं स्वप्न आहे माझं शहर हा देशात चमकलं पाहिजे, माझ्या शहरात सगळ्या सुविधा आल्या पाहिजे, माझ्या शहरात इतर शहराच्या तुलनेत माझं शहर मागास आहे, ते विकासाच्या मुख्य प्रवाहात आलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही रचनात्मक, धोरणात्मक आमची टीम आहे.
तुम्ही आत्ता म्हटला की माझं शहर विकासाच्या बाबतीत मागास आहे. तुम्ही ज्या आघाडीसोबत आज निवडणूक लढवताय, तुमच्या आघाडीतले काही घटक पक्ष गेले अनेक वर्ष इथं त्यांची सत्ता आहे, मग हे विकासाच्या मागासलेपणाला जबाबदार ते नाहीत का?
निश्चित तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण पूर्वी ग्रामपंचायतीचं ज्या वेळेला नगरपालिकेत रूपांतर झालं त्यावेळची नगरपालिका जत शहराची अवस्था आणि आता तिसरी निवडणूक आहे, तर आताची नगरपालिकेचा निश्चित यात परिणाम झालेला आहे, निश्चित बदल झालेला आहे. पण राज्याच्या राजकारणाच्या धोरणात्मक निर्णयातून या शहराला मिळालेला निधी तुलनात्मकदृष्ट्या निश्चित कमी आहे, पण भविष्य काळात हा निधी चांगल्या पद्धतीने मिळू शकतोय, व्हिजन असणार आहे. आता गेल्या टर्ममध्ये जवळजवळ 20 कोटी रुपये या शहरामध्ये आदरणीय विक्रमदादांच्या माध्यमातून या शहरातील विविध प्रश्नांसाठी आलेले आहे. विकासाचा बॅकलॉगच एवढा होता, पूर्वी राज्याचा अर्थसंकल्प सुद्धा मर्यादित होता, आता अर्थसंकल्पाची व्याप्ती सुद्धा वाढत चाललेली आहे, त्यामुळे आता येणारा निधी सुद्धा मिळत जाणार आहे. त्यामुळे मागील कालखंड आणि आताचा कालखंड निश्चित जादा निधी मिळणार आणि तो निधी चांगल्या पद्धतीने खर्च करण्यासाठी आमच्यासारख्या ह्या शहराच्या प्रश्नांची जाणीव असलेल्या, शहराशी बांधिलकी असलेल्या, शहराचं एक आपुलकीचं नातं असलेल्या जनतेच्या हातात हे शहर असणं महत्त्वाचं आहे.
स्वातंत्र्याला किमान 75 वर्ष पूर्ण होऊन गेली, म्हणजे आता आपण स्वातंत्र्याच्या शतकपूर्तीकडे वाटचाल करतोय, तरीसुद्धा आपल्याकडे अजूनही पायाभूत सुविधांसाठी आपल्या इथल्या नागरिकांना टाचा घासावे लागत आहेत. कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत. या सगळ्याबाबत तुम्ही कसं बघता? तुम्ही जिथं आज उमेदवारी करताय तिथला जो मतदार आहे तो बऱ्यापैकी शेतकरी बहुल आहे. या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात किंवा त्यांच्या कर्जमुक्तीसंदर्भात तुमच्या काय भूमिका आहेत?
निश्चित या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या संदर्भात आमचे नेते आदरणीय जानकर साहेब असतील, राज्याचे माजी मंत्री बच्चूभाऊ कडू असतील, यांनी गेल्या महिन्यातच शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं एक मोठं राज्यभर आंदोलन उभं केलं होतं. ते आंदोलन नागपूर येथे झालं होतं. त्या आंदोलनाचं फळ असं आलं की राज्यातील जे सर्व शेतकरी नेते, ते राजू शेट्टी साहेब असतील, नवले साहेब असतील, चपट साहेब असतील, ह्या सर्व शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहिलं होतं आणि त्या आंदोलनाला कर्जमुक्तीचा शब्द घेऊन हे आंदोलन स्थगिती झालेलं आहे. निश्चित या राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी चळवळ असेल, सर्वसामान्य चळवळ, त्या चळवळीतला मी कार्य करत आहे, त्यामुळे निश्चित कर्जमुक्तीच्या अनुषंगाने होईलच. त्याचबरोबर माझा मतदारसंघात जो शेतकरी भाग येतो त्यासाठी ज्या अडचणी आहेत त्या आम्हाला माहीत आहेत आणि त्या दृष्टीने आमचं जानकर साहेबांच्या ते बच्चूभाऊंचे संबंध चर्चाही झालेली आहे. तर शहरी भागातल्या शेतकऱ्यांना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जसा पंचायत समितीच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ मिळतो, तर शहरी भागातल्या शेतकऱ्यांना तो नगरपालिकेच्या माध्यमातून मिळत नाही. नागरी सुविधा जशा पद्धतीने मिळतात तसं ग्रामीण हे होत नाही. तर त्या दृष्टीनं क वर्ग नगरपालिकेचं असेल किंवा ज्या नगरपालिका क्षेत्रात शेतकरी वर्ग आहे जो शेती करतो त्यांच्या ज्या समस्या त्यांच्यासाठी विशेष काही करता येते, त्यासाठी त्या दृष्टीने सुद्धा धोरणात्मक निर्णय जानकर साहेबांच्या माध्यमातून घेण्यात मागू. माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हणावं म्हटलं तर पशुसंवर्धन विभागाच्या कोणत्याही योजना ह्या शेतकऱ्यांना आमच्या मिळत नाहीत, त्या मिळवण्यासाठीच आमचा सातत्याने पाठपुरावा राहणार आहे. त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं शहरातील रस्ते विकसित होतात त्या पद्धतीनं शेती भागातले रस्ते, मळ्यांचे शेताला जाणारे रस्ते अपूर्ण आहेत, तर ते रस्ते होण्यासाठी पाणंद रस्ता ज्या पद्धतीने ग्रामीण भागासाठी योजना आहे त्याच पद्धतीने दुसरं काय करता येते यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. आणि मळ्या भागातल्या प्रत्येक वाडीवरती लाईटची सोय असेल, शेतकऱ्यांचे रस्ते असतील, ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न प्राधान्याने आम्ही सोडवणार आहे. यापूर्वी आम्ही या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नगरपालिकेकडून आंदोलन केलेले आहे, तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलेले आहे. दिव्यांग बांधवांना नगरपालिकेच्या अंतर्गत जो दिव्यांग मिळणारा निधी आहे तो मिळावा म्हणून आम्ही नगरपालिकेच्या समोर खरडा भाकरी आंदोलन करून या शहरातल्या दिव्यांगांना कायमस्वरूपी दिव्यांग निधी मिळवण्याचं कायमस्वरूपी कामकाज चालू केलेलं आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या महिला बचत गटांसाठी फिरता निधी बचत निधी मिळत होता, तो या नगरपालिकेत दिला जात नव्हता, तो मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, ते चालू झालेला आहे. जत शहरातील पथक म्हणजे रस्त्यावर बसून विकणारे जे पथविक्रेते आहेत त्यांच्यासाठी ज्या योजना होत्या त्या सांगली महानगरपालिकेत प्रभावीपणे राबवल्या जात होत्या, तर तिथली माहिती घेऊन त्याच पद्धतीने जतमध्ये सुद्धा राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आम्ही इथल्या नागरिकांच्या प्रश्नासाठी काम करत आलोय, काम केलंय आणि भविष्यातही काम करत राहणार आहे. त्यामुळे नागरिकांचा आमच्या पॅनलवरती संपूर्ण विश्वास आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की उद्याच्या 2 तारखेला जतकर नागरिक काँग्रेस रासपा आघाडीला निश्चित विजयी करतील, हा आम्हाला निश्चित विश्वास आहे. ज्या पद्धतीने काँग्रेसचा हात चिन्ह आहे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचं कबशी चिन्ह आहे, या दोन्ही चिन्हांपुढे मतदान करून जतची जनता आम्हाला विजयी करेल आणि सेवा करण्याची संधी हा आम्हाला विश्वास आहे.
विक्रमदादा, तुम्ही वज्राशी गप्पा मारल्यात, माझं विजन या खास कार्यक्रमात आलात, आमच्या प्रेक्षकांशी गप्पा मारलात, त्याबद्दल धन्यवाद.